नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एक युनिक आयडिया घरच्या घरी सांगणार आहे. तर बघा, हे पॅन्ट पीस प्रत्येकाच्या घरी असते, लग्न कार्यात किंवा कोणत्या पण कार्यक्रमामध्ये असे पॅन्ट पीस हलके येत असते. तर मी ते घेतलेले आहे. तर तुम्ही कोणतं पण शर्टाचं पण घेऊ शकता किंवा पॅन्टीचं पण घेऊ शकता, जे तुमच्याकडे असेल ते. तर बघा, मी इथं पॅन्टीचं कापड घेतलेलं आहे, नवीन आहे पण ते एकदम म्हणजे हलकेमधलं आहे. तर बघा, ते घेतलेलं आहे. तर आपण आज याची युनिक आयडिया अशी बघणार आहोत. तर चला आपण पहिले हे कट करून घेऊया. तर बघा, आपल्याला जेवढं लागतं तेवढं आपण कापड कट करून घेतलेलं आहे. तर बघा, याची लांबी घेतलेली आहे मी 21 आणि रुंदी घेतलेली आहे 16. तर 21 बाय 16चं हे आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे. तर मी हे दोन कापड कट करून घेतलेले आहे. तर बघा, हे दोन कापड आपण कापून घेतलेले आहे. अजून आपण दोन अजून पीस असेच कापून घेणार आहोत, पण ते नंतर कापून घेऊया. तर बघा, मी इथं गोणीचं कापड, जे आपल्या गव्हाच्या गोण्या असत्या ती गोणीचं कापड कापून घेतलेलं आहे, म्हणजे गोणी कापून घेतलेली आहे. तर बघा, आता आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर सोयीचं कापड आपल्याला वरतून ठेवून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने. तर आता आपण हे चारही बाजूकून पॅक करून घेऊया, हे पण आणि हे पण, याला पिना लावून हे पॅक करून घेऊया. तर बघा, हे दोन्ही पॅक करून घेतलेले आहे आणि उरलेलं गोणीचं कापड कापून टाकलेलं आहे. आणि हे अजून दोन मी हे कट करून घेतलेले आहे सेम सारखेच. तर बघा, आता आपल्याला हे मधून जोडून घ्यायचे आहे. तर तुम्ही नुसतं गोणीचं पण करू शकता सेम असंच, नसलं तुमच्याकडं कापड तर. तर बघा, आता आपण हे चारी बाजूकून पॅक करून घेऊया आणि उरलेलं कापड कट करून घेऊया, दोन्ही पण पीस, हे पण आणि हा पण. बघा, चारी बाजूकून दोन्ही पण पॅक करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे पॅक करून घ्यायचे आहे. असे बॉक्स टाईप आपल्याला अशा उभ्या आणि आडव्या लाईनी मारून घ्यायच्या याच्यावरती, म्हणजे हे पॅक होऊन जाईल. तर चला आता याच्यावर आपण आडव्या उभ्या लाईनी मारून घेऊया, म्हणजे टिपा मारून घेऊया दोन्ही याच्यावरती.
तर बघा मी हे दोन्ही पण पॅक करून घेतलेले आहे, आडव्या उभ्या लाईनी म्हणजे टिपा मारून घेतलेला आहे, बॉक्स टाईप याच्यावरती करून घेतलेला आहे दोन्ही साईडनी. तर आता जे इकडचा आपला ह्यो भाग आहे तर याची उंची सांगते मी. तर बघा जिकून आपला 21 इंच आहे तिकून आपल्याला असं मध्ये याचं मुडपून घ्यायचं आहे. म्हणजे जे हे बघा असं दोन्ही पण याचं अशी आपल्याला टिप मारून घ्यायची आहे दोन्ही पण याची. तर याला पण अशी टिप मारून घेऊया या साईडनी आणि याला पण या साईडने अशी टिप मारून घेऊया. हे बघा अशी पायपिंग टाईप अशी आपल्याला टिप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. तर बघा टिपा मारून घेतलेल्या आहे दोन्ही पण पीसला. तर या पद्धतीने तर आता आपल्याला हे दोन्ही असे उलटे ठेवून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर बघा असे, तर आता आपण अशी टीप मारून घेऊया या पद्धतीने. दोन्हीकडून पण पॅक टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा दोन्हीकडून टिपा मारून घेतलेला आहे आणि खालच्या साईडनी पण आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर हे पण पॅक करून घेऊया आणि डबल डबल टिपा मारून घ्यायच्या आपल्याला दोन दोन पक्क्या. तर बघा पक्क्या टिपा मारून झालेल्या आहे तिन्ही बाजूकून. तर आता जिथून आपण टिपा मारलेला आहे त्याच्या पुढे आपल्याला 2.5 किंवा 3 इंचाची मार्किंग करायची आहे. तर बघा मी इथून जी टीप मारलेली आहे तिथून 3 आणि अशी तिथं इथून पण खालून टीप मारलेली आहे तिथून 3. तर दोन्ही साईडने आपल्याला 3 बाय 3चा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर बघा कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही असं पण कापड ठेवून कट करू शकता या पद्धतीने असं. तर बघा दोन्ही कट करून घेतलेले आहे. तर आता जो हा बॉक्स आहे या बॉक्स आपल्याला असा तिरका करून घ्यायचा आहे. या बघा या पद्धतीने जी ही टीप आणि ही टीप अशी लेवल आली पाहिजे, दोन्ही सारखी समोरासमोर आली पाहिजे या पद्धतीने अशी. आणि आपल्याला आता अशी टीप मारून घ्यायची आहे आणि याला पण सेम तसंच करायचं आहे. समोरासमोर अशी टीप आली पाहिजे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर अशी अर्धा अर्धा इंच टीप मारायची आहे आपल्याला, अशी पक्की टीप मारायची आहे दोन दोन. तर बघा दोन्ही कोण टिपा मारून घेतलेले आहे या पद्धतीने. तर आता आपण हे सरळ करून घेऊया. तर बघा सरळ करून घेतलेले आहे. तर बघा किती सुंदर असे बॉक्स तयार झालेला आहे. तर आता आपल्याला आहे ना जो हे बॉक्स आणि ही लेवल आहे ही इथं बॉक्सची, तर बघा आपल्याला अशी बारीक एकदम कडाला अशी टीप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. तर बघा असं धरून आपल्याला एकदम कडाला अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे हे एकदम बॉक्स टाईप होईल. तर बघा अशी टीप मारून घेऊया दोन्ही साईडने आपण असं धरून.
तर बघा मी टिपा मारून घातलेला आहे. एकदम सुई आपल्याला अशी टोकार ठेवून अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा किती सुंदर असा आपला बॉक्स तयार झालेला आहे. आणि खालून पण सेम आपल्याला तसेच टीप मारून घ्यायची आहे. तर बघा ह्यो टोक आणि हा टोक अशी टीप मारून घ्यायची दोन्ही कोण पण. तर बघा इकडून पण टिपा मारून घेतलेले आहे. तर आपण आता याला इथं हँडल बनवून घेऊया. तर बघा मी हँडलसाठी इथं कापड घेतलेलं आहे कापून. तर बघा याची लांबी आहे 10 आणि याची रुंदी आहे 4.25. तर आता आपल्याला हे असं मिळून घ्यायचं आहे, असं लेवल, आणि असं आतमध्ये घेऊन याच्यावरती अशी मुडपून आपल्याला ही अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आता दोन बेल्ट मी तयार करून घेतलेले आहे. तर तुम्ही इथं पण लावू शकता या असे आतून या पद्धतीने असे, नाहीतर मग तुम्ही इथं पण लावू शकता असे. हे बघा या पद्धतीने, हे बघा असे. तर आता आपण इथं हे पॅक करून घेऊया दोन्ही साईडने इथं. तर हे बघा दोन्ही कोण पण हे हँडल पॅक करून घेतलेले आहे या पद्धतीने. तर बघा मी याच्यामध्ये कपडे भरून घेतलेले आहे. तर जे आपले रोजचे मुलांचे कपडे वापरते असते किंवा मग ठेवणीचे कपडे असते, तर हे ठेवायला एकदम सुंदर झालेलं आहे. तर हे हँडल आपल्याला असं धरून वडायला आणि किंवा असं ठेवायला. तर बघा एकदम सुंदर असे खाली पण मी कपडे ठेवून घेतलेले आहे घडी घालून आणि वरती पण. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.